ऐक, माझं ऐका. मी तुम्हाला सांगितलं होतं का नाही, ग्रुपवर टाकलं होतं का नाही सदस्यांनी, की येताना तुम्ही मासिक सभेचं प्रोसिडिंग घेऊन या, ग्रामसभेचं प्रोसिडिंग घेऊन या. मग तुम्ही आता इथं सांगायला झाला असताना कुठल्या मासिक सभेमध्ये झाले, कुठल्या नाही.
त्या फाईलला सगळं फोटो फाईल, त्या फोटोच्या आधारे तुम्हाला त्यांची पूर्तता करू ना आपण. त्या आधारे ऐकून घ्या, जे डॉक्युमेंटरी फाईल आहे ना, त्या फाईल आहे ना, त्या आधारे तुमची
बरं, तिथं सदस्य आहेत सगळे.
पण तुम्ही रजिस्टर घेऊन यायला पाहिजे होतं
दोन मिनिटं. इथं सदस्य आहेत. मी सगळ्यांना विचारणार आहे. पहिलं आमच्या वडिलांपासून तुमच्या समोर हा विषय झालाय का जलजीवन मिशन ट्रान्सफर करायची?
नाही कोणा
दोन मिनिट. दुसरं सदस्य कोण आहेत? गणेश भाऊ.
सदस्य उभा राहा उठून.
सदस्य उभा राहा. भाऊ उभा राहा, दोन मिनिट. हा, ऑन रेकॉर्ड घ्या. तुमच्या समोर वीर बदलायचे प्रस्ताव, माळवाडी नंबर दोन मधली विहीर बदलायचे प्रस्ताव सातपुते वस्ती ट्रान्सफर करण्यासाठी कधी तुमच्या समोर झाला विषय?
नाही झाला.
प्रतिनिधीतर्फे समजा बाळासाहेब मोरे सांगतील, झालाय का?
नाही झाला.
सुहास गार्डे, गणेश बोंग, माजी उपसरपंच.
मी असताना तर नसेल झालं.
हा, पोपट शेंगाडे.
मीटिंग मध्ये नाही झाला विषय, म्हणजे बाबा
गोपने.
नाही झाला.
ठीक आहे, बस एवढंच. ठीक आहे, बसा खाली, काय प्रॉब्लेम नाही.
आता हा
हा दुसरा विषय सांगतो. आमच्या गावात पहिली गोष्ट, आम्हाला विहीर नाही, आम्हाला पाणी नाही. ह्या पाणी आम्ही जुनी एक पुनर्वसनी आम्हाला विहीर दिली, त्याच्यातलं पाणी आम्ही पदर मागच्या वेळेस सरपंचाने पन्नास हजार रुपये टाकून एक दीड दोन तास मोटर चालते, ती पाणी नगरपालिकेच्या विहिरीत सोडले. ती आमच्या मालकीची विहीर नाही, नगरपालिकेचा आमच्यावरती उपकार आहेत म्हणून त्या विहिरीचं पाणी आतापर्यंत पितो. तेही दूषित पाणी आहे. आता त्याचे व्हिडिओ माझ्याकडे आहेत, मी पत्रकारांना दिले सगळे. ते जर असताना एवढी परिस्थिती बिकट असताना हा विहीर ट्रान्सफर का केली गेली आमची, याचं उत्तर आम्हाला द्या.
आणखी तुमचं काम पूर्ण झालेलं नाही, ऐकून घ्या. तुमचं शंभर टक्के काम जे आहे अहो, ऐकून तर घ्या की जलजीवन मिशनचं काम तुमचं आणि शंभर टक्के पूर्ण झालेलं नाही.
आता तुम्ही आताच म्हणला ना.
ही योजना काय ग्रामपंचायतला हस्तांतरित केलेलं नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला जर आणखी काय बदल करायचे असतील, समजा तुम्हाला आणखी नवीनच विहीर घ्यायची आहे, सुधारित अंदाजपत्रक ह्याच्यामध्ये आहे, सुधारित अंदाजपत्रकामध्ये जर तुम्हाला नवीन विहीर घ्यायची असेल
म्हणजे आमच्या हक्काची विहीर तुम्ही पळवली तरी चालतंय.
नाही, नाही, पळवली नाही तुम्हाला.
आमच्या हक्काची विहीर तुम्ही पळवली तरी चालतंय.
अहो,
तुम्ही अजून आमचा निधी आणून इथं खर्च करू शकतो.
ऐका की, सातपुते वस्ती ही सुद्धा माळवाडीची
हा. बर, दोन मिनिट. आता ही पुढचा विहिरीचा तुमचा प्रश्न झाला.
हा.
आमच्या जुन्याच पाईपलाईनवर नेले ना तुम्ही?
कुठं?
ही जी पाणी नेले ते नगरपालिकेच्या विहिरीवर नेले का कुठल्या? ह्या विहिरीत पाणी कुठून सोडणार होता तुम्ही?
ते- अहो, ती जुन्या विहिरीपासूनच.
कुणाच्या विहिरीतून? जुनी नाही, कुणाची विहीर आहे ती? सरपंचाने सांगितले नगरपालिकेची विहीर आहे.
आम्हाला आम्हाला जे शासकीय काय तुम्हाला
ती कागदपत्र बघून बघा, हे तर तोंडी बोलणार कशाची विहीर आहे.
आपली विहीर आहे ती या जुनी पाईपलाईन आहे, नवीला विहीर खातायची या. तिथे साहेबांनी लोकांना सांगितलं नदीत आली जागा नसल्यामुळं आणि दोन लाखात काय विहीर होत नसते.
तुम्हाला प्रस्तावित करायचं असेल
दोन लाख
साहेब, हा माझं बी ऐका आता. सदस्यांनी सांगितलं वीर झालं नाही तर सदस्य उभा राहिले, त्यांचं ऑन रेकॉर्ड तुम्ही सांगा. सदस्यांच्या बायका बोल, सदस्य आता नवरा कसं म्हणतात झालं नाही. ग्राम मासिक सभेला काय न- नवऱ्याला माहिती असतं काय विषय होतात ते.
तिथं सह्या त्या सदस्याच्या तिथं
सदस्यांच्या सह्या जर नसतील तर बा- कारवाई करा आणि जर सह्या असतील तर आता जे ऑन रेकॉर्ड झाले त्यांच्यावर कारवाई करा.
रेकॉर्डच होईल.
आणि आता ग्रामसभा चालू आहे हो साहेब, थांबा, ग्रामसभा चालू आहे. ग्रामसभेत बोलण्याचा सगळ्याला अधिकार आहे, पण ग्रामसभेत सही नसताना बोलण्याचा अधिकार कुणाला नाही.
अधिकार कुणाला सही आहे का बघा.
सही आहे का बघा जी बोलतात त्यांची सही केली नाही, त्यांनी बोलण्याचा अधिकार का नाही?
सही का केली नाही? मी तुम्हाला सांगतो.
ते का कारण काय कारण नाही ते बघा सगळं.
का केली नाही सांगतो. यांनी असेच प्रोसिडिंग लिहिल्यात गपचीप ग्रामसभेत, प्रोसिडिंग गपचीप.
गपचूप लिहायचा अधिकार नाही, तिथं साहेब बघा.
प्रोसिडिंग मी सगळं वाचलं. भाऊसाहेब, असा अधिकार आहे का?
सही नसताना बोलायचा अधिकार नाही.
भाऊसाहेब, असा अधिकार आहे का सांगा तुम्ही? बाकीच्यांनी बोलायची गरज नाही. तुम्हाला अधिकार आहे का सांगा? सही नसताना बोलायचा अधिकार आहे का नाही सांगा. आहे का नाही हा विषय फक्त. सही नसताना बोलायचा अधिकार आहे का नाही?
मी सदस्य आहे. मी बोलतो.
दोन मिनिट तुम्ही समाधान. अधिकार आहे का नाही?
ग्रामस्थ आहे, सगळ्याला अधिकार आहे.
हा, मग सहीचा विषय कोणी काढला?
सही का के- केलं नाही?
मग आम्ही जर सरपंचाला विचारू का? हे का सरपंचाला विचारू का? चालेल का? दोन मिनिट. सरपंच कोण आहे? हो, हो, दोन मिनिट खाली बसा. यांना जर बोलायचं असेल सरपंचाने मला उत्तर द्यावे, सरपंचाला उत्तर द्यावीत.
देते ते.
उभा राहा सरपंचाने मला उत्तर
सरपंचाच्या वतीने का ग्रामसेवक कोण सांग, कोणी काय उत्तर द्यायचे? उभा राहा, सरपंचाने उभा राहू दे.
तुम्ही जी झाले ती झालेले सगळं.
माझ्या वतीनं ग्रामसेवक बोलते.
हा.
भाऊसाहेब सांगा तुम्ही.
आता दोन मिनिटं ऐका.
हा, दुसरा विषय मी सांगतो. दुसरा विषय.
दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं. आता सह्याचा विषय, आता सह्याचा चालू आहे. सह्या नसतील तर
सही अजून बी चालू आहेत ना, करते तेच की.
मग करून घ्या ना सह्या.
करून घ्यायची ना, मला काय करायची?
आम्ही बंद केलं करा सह्या घ्यायच्या. एकशे चौदा सह्या झाले ते बाद झाले आता.
रेकॉर्ड घ्या, ल- गरज नाही का सहीची? रेकॉर्ड वरती घ्यायचं. एकशे चौदा सह्या झाल्यात, बाद झाल्या कोरम.
कोरम झालेला आहे, परंतु जे उपस्थित आहेत
का घेतली नाही मी सही सगळ्यांसमोर सांगतो. का घेतली नाही, का सही केली नाही सांगतो. आजपर्यंत ग्रामसभेने हेच पद्धत केली की की सह्या आधी घ्यायच्या आणि परत कोरम मध्ये जागा शिल्लक ठेवायची आणि प्रोसिडिंग पूर्ण करायची.
तसं होणार नाही तुम्हाला मी आजच
मग ठीक आहे, आ- मग तुम्ही आला, तुम्ही सांगितलं, शब्द दिला, विषय संपला. पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. विचारू? ही टाकी इथं तुम्ही बांधली, ह्या टाकीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही कुठं कुठं केले? ही टाकी इथं बांधली गावाच्या पिण्यासाठी, गावात पाणी पिण्यासाठी, ह्या टाकीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही कुठं दिले?
आता तुमचा मेन प्रश्न ह्या गावठाणामध्ये आपण अ, तुमची जुनी लाईन आहे त्याच्यामध्ये फिरवलेलं नाही तिथून direct- तुमची पहिली लाईन
का फिरवली नाही? हा, ठीक आहे.
अहो, त्यात आहे का?
दोनच मिनिट. ऐका की, साहेब सांगा.
एकेकाने बोला. सगळ्यांनी एकेकाने बोला.
माझा घ्या एक मिनिट.
एकेकाने बोला. काय असेल ती चर्चा करायसाठी आपण मीटिंग चर्चा होऊ द्या.
सर्वांच्या मनातली कांक्षा जाऊ द्या.
बघा, ही विषय दोनच मिनिटं सांगतो.
एक एक बोला की त्या साहेबांना ऐकायचं तर कोणा कोणाचं एक एक बोला ना.
मिनिटं, माझा साधा प्रश्न आहे. तुम्ही काय म्हणताय ऐका
तुम्ही काय म्हणता गावात पाईपलाईन जुनीच आहे, मग तसं एस्टिमेट मध्ये दाखवा ना तुम्ही.
अहो, तुम्हाला ऐका, जी काम शासकीय होतं त्याच बिल निघतं. तुम्हाला हे गावातली लाईन जर
ऐका, दोनच मिनिटं असं- बरं, ठीक आहे.
वस्तीवर लाईन गेली.
हो, साहेब, दोनच मिनिटं ऐका. या गावात- ऐका की दोन मिनिटं ऐका, दोनच मिनिटं मला सांगा, विषय काय आहे. तुम्ही मला फक्त हे सांगा, ह्या लाईनचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही कुठे केलंय?
बसवायचंय.
नाही नाही, ह्या लाईनचं तुम्ही डिस्ट्रीब्युशन कुठे केलंय?
बरं, बरं, देऊ लिखून.
हो साहेब, ऐका की ह्या लाईनचं डिस्ट्रीब्युशन कुठे केलंय सांगा फक्त.
ही प्लेन नवीन साठी आलता ना, जुने कोणाचे जुन्याचा असू द्या, तुम्हाला नवीन एस्टिमेट नवीन पैसे आलेत ना, जुन्याचा काय संबंध?
आणि मग ती पाईपलाईन
जुन्या म्हणजे
दोन मिनिटं साहेब.
हो साहेब, तुम्ही काय म्हणता? जुनं पहिलं होतं. ऐका की तुम्ही जुनं पहिलं होतं म्हणताय, व्यवस्थित होतं, मग नवीन एस्टिमेट कसं निघालं?
अहो, तुम्हाला सांगतो की ती एस्टिमेटला चौदाशे चौदा हजार मीटर पाईपलाईन आहे. शासकीय काम कुठलेही केलं तरी त्याचं मग ती गावात जर लाईन नाही टाकली तर
बरं, एक मिनिट साहेब, एक एक मिनिट, मला प्रामाणिक काय तुम्हाला म्हणायचंय,
अहो, आमच्या वाड्या वस्त्यांना काय नाही खाली.
आमची जी वस्ती बेंद वस्ती, एकोणसाठ एकोणसाठ नळ प्रत्येक घरात निघाले असं दाखवले. एक मिनिट, आम्हाला ना कुठं नळी निघली एकोणसाठ घरात ना काय, मग मला एवढं सांगा, त्याचं बिल निघले का नाही निघले?
तुम्हाला एक सांगू, तुमचं आतापर्यंत दोनशे चाळीस दोनशे चाळीस कनेक्शनचं बिल निघले, हे मुद्दा क्लिअर.
कुठलं निघालं? गावठाणातलं निघालं का वाड्या वस्तीवरचं निघालं?
ऐका तर घ्या राव, अगोदर माझा मुद्दा. हे ग्रामपंचायतनं बरं दोन मिनिटं थांबा.
एक एक बोला की बोला. ऐकून घ्या.
पहिला
थांबा तुम्ही. साहेब, थांबा तुम्ही.
हा विषय संपला. पहिला मला जलजीवनचा विषय संपू द्या, जलजीवनचा विषय संपू द्या, त्याच्यानंतर तुम्ही नळ जोडणीचा घ्या. माझा हा प्रश्न होता, ह्याची लाईन तुम्ही कुठे फिरवली? हा हा प्रश्न आहे.
ह्याचं जी जी तिथे ठिकाणी डिस्ट्रीब्युशन झाली आणि तिथून बेन वस्तीला केलेली त्याच्यानंतर
हा, ठीक आहे. कुठं कुठे गेली ही पत्ता सांगा. इथून लाईन कुठे कुठे गेली आम्हाला सांगा ह्या टाकीची.
आता तुम्हाला डायग्राम डायग्राम तुम्हाला प्लॅन ह्याचा डिटेल मध्ये देतो, कुठे लाईट गेली, काय गेली.
सांगा ना साहेब तुम्ही.
गावठाण.
अहो, तुम्ही सांगा की.
गावठाण
सांगा ना साहेब. ऐका, तुम्ही पाईपलाईन केली म्हणजे तुम्ही तपासणी केली का नाही? तुम्ही ती पाईपलाईन केल्याशिवाय सांगितले का इथं पाईपलाईन झाली?
ऐकून घ्या, गावठाणातलं परत तुमचं तिथून राजकर वस्ती, शेतघर, त्याच्यानंतर व्या- व्यवहार्य मारुती वस्ती, त्याच्यानंतर तुमची बेंद वस्तीकडे गेली एक लाईन, त्याच्यानंतर जाधव वस्ती, बोंग वस्ती, राऊत वस्ती, राऊत वस्ती आणि पांडू शिंदे वस्ती.
हा, ठीक आहे. हम्म. बर. हा. रेकॉर्ड घ्या, रेकॉर्ड मध्ये घ्या सगळं. बर.
ही वस्तीची नावं तुम्हाला सांगितलं. आता स्पेसिफिक तुम्हाला जर डिटेल कुठल्या घरापासून कुठं लाईन आहे, किती लाईन आहे, ते आमचे सगळे मेजरमेंट असते.
हा. बर ठीक आहे, तुम्ही एक कोटी सदुसष्ट लाखाच्या बिलात ह्या पाईपलाईनचं बिल काढलंय का?
हेच काढले ना बिल.
हा, मग तुम्हाला कसं काय माहित नाही पाईपलाईन कुठे गेल्यात?
अहो सांगतो की म्हणले डिटेल तुम्हाला ह्याच्यात ड्रॉइंग काढायचं.
सांगा ना इथं साहेब, तुम्हाला तुम्ही बघितलं असेल ना,
अहो तुम्ही
बिल काढलंय ना
तुम्ही बिल काढलंय
ह्याच्यातच सांगा ना.
हो साहेब, बिल काढलंय ना आणि चला बघा पाईपलाईन आहे का?
म्हणजे तपसूनच काढलंय ना, तपसूनच काढलंय ना, बिल काढलंय म्हणजे तपसून काढलंय.
बिल काढलंय ना तुम्ही, चला चला एक मिनिटात घरी बघायला.
दोनच मिनिट साहेब, तुम्ही तपसून बिल काढलंय का नाही काढलंय?
बिल काढलंय ना तुम्ही, चला घरी, चला खाली पाईपलाईन आहे का बघा.
तपसून बिल काढलंय का नाही काढलंय?
ऐका,
पाईपलाईन चेक करून बिल काढलंय का नाही काढलंय, हा माझा प्रश्न आहे.
तुमच्या माहिती सांगतो, पाईपलाईन चेक करून त्याची मेजरमेंट असते. बघा, माळवाड नंबर दोन नळ पाणी पुरवठा आहे.
बिल काढले साहेब त्यांनी, चला म्हणा हाय उठवा.
दोन मिनिट सांगतो तुम्हाला.
हो, बेंद वस्तीवर.